धुळे तालुक्यातील देऊर गावातील आणि मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत असलेला एकवीस वर्षीय युवक Yash Devre ओमानच्या समुद्रात बेपत्ता झाला आहे. ही घटना कुटुंबासाठी मोठा धक्का ठरली आहे. Yash Devre ठाणे येथील Swaraj marine service private limited या कंपनीत ओएस म्हणजेच ऑर्डिनरी सीमॅन या पदावर कार्यरत होता आणि कामाच्या निमित्ताने सौदी अरेबियातील ओमान या ठिकाणी गेला होता. Yash Devre याने आपल्या कुटुंबियांशी शेवटचा संपर्क अठ्ठावीस जानेवारीच्या संध्याकाळी केला होता. त्यानंतर एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता जहाज कंपनीकडून कुटुंबाला माहिती देण्यात आली की यश हा जहाजावरून घसरून समुद्रात पडला असून त्याचा शोध सुरू आहे. मात्र त्यानंतर जहाज कंपनीकडून कुटुंबाला कोणतीही ठोस माहिती मिळाली नाही. या घटनेमुळे देवरे कुटुंबीय मोठ्या धक्क्यात आणि चिंतेत आहे. कुटुंबाने प्रशासन आणि संबंधित अधिकाऱ्यांना यशचा तत्काळ शोध घ्यावा अशी मागणी केली आहे. सध्या शोध मोहीम सुरू असल्याचे सांगण्यात आले असले तरी अद्याप यशचा ठाव ठिकाणा लागलेला नाही. त्यामुळे कुटुंबाची अस्वस्थता वाढत आहे.
माझा मुलगा यश अविनाश देवरे हा मर्चंट नेव्हीला सर्व्हिसला गेला होता. तर आमचा एजंट सूर्यवंशी याच्या थ्रू मुंबईहून तो विमानाने सौदीला गेला. तिथून चार तारखेला चार जुलैला तो जॉईनिंग झाला, शिपवरती चालला. त्याच्यानंतर सात महिने आमच्याशी त्याचा कॉन्टॅक्ट चांगला झाला. नंतर तीस एक दोन हजार पंचवीसला मुंबईहून आम्हाला फोन आला मला की तुमचा मुलगा यश मिसिंग आहे, तर त्याचा शोध घेतो आहे आम्ही. तर त्याच्यानंतर आम्हाला त्यांची काही एवढी पाहिजे तशी प्रोग्रेस भेटत नाही आहे, काही सांगताय समजत नाही. तर काहीतरी करा भाऊ आमच्यासाठी. आम्ही गरीब परिस्थितीतले कुटुंब शेतकरी आमचं, मी शेती करतो. बाकीचं ते काय आहे एजंट बिजंटचं नाव माझा पुतण्या सांगेल, त्याच्याकडे तुम्ही गेलं घ्या.
एजंटचं नाव प्रसाद सूर्यवंशी. त्याचं कंपनीचं नाव स्वराज म मरीन सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड आहे. तो त्याचं ऑफिस ठाण्याला आहे आणि तो आता उडवाउडवीची उत्तरं देतो आहे. तो काहीच सांगत नाही नीट. तो फक्त एवढं सांगतो की आम्ही शोध चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे, ह्याच्या व्यतिरिक्त काही सांगत नाही तो. आणि त्याच्याकडं आपण काही डॉक्युमेंट मागतो तो तो सांगतो जेव्हा आम्ही म्हणजे प्रोसेस होईल लास्ट प्रोसेस तेव्हा आम्ही डॉक्युमेंट देऊ, याच्या व्यतिरिक्त काही सांगत नाही तो. शिपचं नाव अँथिना वन आहे. ती शिप आता ओमानला लोकेशन दाखवते, त्याने लोकेशन बी बंद करून ठेवलेलं आहे. म्हणजे कोणत्याच ह्याच्यावरनं तो आपल्याला समजू देत नाही की शिप कुठेपर्यंत आहे, ते काय ते सगळं लोकेशन बिकेशन त्याने बंद करून ठेवलेलं आहे. बंद करून.